दहावीला दहावी मार्ग सहायता म्हणून मान्यता भेटली त्याच्यामुळे पहिल्या आज सांगितलंय की ह्या शाळेचा शिक्षकाचा जी खर्च आहे ती जिल्हा परिषदेला स्वतःच्या निधीतून करावा शेष निधीतून करावा पण आज सहा वर्ष पलटत आलेले आहेत आम आमच्या शाळेला एकही शिक्षक आतापर्यंत भेटलेला नाही आमच्या आणि त्यानंतर तुम्हाला एक आम्हाला सांगितलं की तुम्ही शिक्षक तसेका पैसे चालू करा आम्ही त्यांची पगार देतो पण आतापर्यंत एकही शिक्षकाला एकही रुपया भेटलेला नाही आम्ही गावकरी गावातून पैसे गोळा करून ग्रामपंचायत कोण सहकार्य घेऊन आम्ही शाळा चालवत आहोत आमच्या शाळेचा रिझल्ट शंभर टक्के आहे जिल्ह्यामध्ये सगळ्यात मोठी शाळा आहे जर ह्या शाळेची अशी परिस्थिती असेल जर गोरगरीबाला शिक्षणाचा अधिकार भेटत नसेल तर हे सरकार आणि हे मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्री आणि या शिक्षणाधिकाऱ्याला माझा प्रश्न आहे की गोरगरीबाई ज्याकडे शिकायचं कुठे शिकायचं खासगी शाळेत म्हणजे तुम्ही हे करून खाजगी शाळेत वाढायचं प्रमाण करता का आमच्या गावात शाळापासून जवळचे गाव आहे खाजगी शाळा दुसरा प्रयत्न करत तुमचे त्याच्यामुळे आज जर तुम्ही आमच्या मागण्या मान्य केल्या नाहीत तर दोन तीन दिवसात आम्ही जिल्हा परिषद मध्ये आमची शाळा भरू विद्यार्थी घेऊन